या संपूर्ण देशात ज्या उंचीच्या नेता दुसरा कोणी नाही, ते आमचे शरदचंद्रजी पवार साहेब, बीडचे खासदार, जायंट किलर खासदार, ज्यांनी आता प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, ते राजाभाऊ फड आणि त्यांच्यासोबत आलेले पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते, बंधू व भगिनी. आता देशाची आणि महाराष्ट्राची खास करून हवा सगळी पलटलेली दिसते आपल्याला. कुठेही गेलं तर कोणीही 100% लोक हेच सांगतात की आता सरकार आम्हाला हे नको आहे, आम्हाला सरकार बदलायची आहे. आणि सरकार बदलण्याच्या मन सगळ्यांनी आता ठामपणे निश्चित केलेलं आहे की आपल्याला यावेळी सरकार हे महाविकास आघाडीची आणायची आहे. तर राजाभाऊ फड सुद्धा मला येऊन भेटले, दिल्लीमध्ये भेटले. मी त्यांना साहेबांची भेट करून दिली. त्यांनी सांगितलं की मॅडम, मला प्रवेश करायचा आहे. मी म्हणाले काय कंडिशन राहणार नाही आहे, तुम्ही प्रवेश करा, पण तुमची कंडिशन साहेब निश्चित करतील काय करायचं. ते म्हणाले नाही, मला साहेबांच्या सोबत आता काम करायचं आहे. आणि म्हणून ते म्हणाले साहेबांना परळीला आणा, मी 20-25 हजार लोकांचा मेळावा घेतो तिकडे. मी त्यांना सांगितलं तुम्ही आधी या पक्षामध्ये प्रवेश तर करा. आणि आम्ही सांगितलं की थोडेसे लोक घेऊन तुम्ही या. त्यांनी एवढे मोठी संख्यामध्ये लोक इथे आणलेले आहेत, तर आपल्याला ते स्थळ बदल करावं लागलं. तिकडे YB सेंटरमध्ये कार्यक्रम होता, मग तुमच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. तर सर्वांचं स्वागत आहे. आणि राजाभाऊ फड हे निश्चितपणे खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना हेच सांगितलं, दिलदार व्यक्तिमत्व आहे, गोरगरिबांचा काम करणारा माणूस आहे. ते शुगर फॅक्टरीच्या माध्यमातून परभणी गंगाखेडमध्ये जे शुगर फॅक्टरी आहे तिकडे जास्त काम परळीच्या माध्यमातून त्या शुगर फॅक्टरीला ऊस घेऊन जातात आणि ते सगळं काम हे राजाभाऊ तिकडे बघतात. त्याशिवाय आजपर्यंत त्यांनी पंकजा मुंडेला साथ दिलेली आहे, पण आता त्यांनी निश्चित केला की नाही, जिथे अन्याय होतो, जिथे समाजाचा कुठलाही फायदा होत नाही, जिथले लोकांच्यावर अन्याय होतो तिकडे मला थांबायचा नाहीये. आता मला ज्या पक्षामध्ये न्याय मिळतो, ज्या पक्षामध्ये लोक काम करतात, लोकांची सेवा करतात, जिथे सगळ्यांचा मन आहे तिथे मला जायचं आहे, म्हणून ते आज आलेले आहे. विशेष यांचा एक विशेष कार्यक्रम असतो साहेब, 25 वर्षापासून त्यांच्या कानेरवाडी सर्कलमध्ये ते मुलींच्या लग्न झाला की ते 10,000 रुपये त्या लग्नाला ते मुलींना देतात. 25 वर्षापासून हा कार्यक्रम त्यांचा आहे आणि मला विशेष आनंद ह्याचा आहे की मुलींना मदत करण्याची, त्यांच्या लग्नाला मदत करण्याची भूमिका ते घेत आहेत. देशामध्ये आणि राज्यामध्ये आज खूप विस्कळीत परिस्थिती झालेली आहे, नियोजन शून्य सरकार आहे. इथे जे सगळा विश्लेषण करण्यात आला, कशी गुंडगिरी आहे, कशी भ्रष्टाचार कसा आहे, राजाभाऊंनी सांगितलं की इन्शुरन्स, क्रॉप इन्शुरन्स, पीक विम्यासाठी म्हणजे तिकडे सुद्धा ते बजाज अलायन्स सोबत काय व्यवहार होतो की 75% शेतकऱ्यांचा पैसा हे परत जातो विमा कंपनीला. याच्यात काय जादू आहे ते आपल्याला समजणं अवघड आहे. पण एक त्याच्या प्रूफ जे आहे की कशामुळे आपल्याला हे सत्य वाटतं, कारण सगळ्यात जास्त आत्महत्या हे कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यात होतो, कृषी मंत्र्याच्या मतदारसंघात होता. तर कशाला होता? तिकडचे शेतकरीला कशाचा त्रास आहे एवढा? जर कृषी मंत्री तिकडे असतील तर त्यांनी तर किती फायदा करून घेतला पाहिजे शेतकऱ्यांचा. आमचे साहेब जेव्हा कृषी मंत्री होते देशाचे, ऐतिहासिक कर्जमाफी त्यांनी दिलेली होती या देशाच्या शेतकऱ्यांना. आजपर्यंत कधीही एवढी मोठी कर्जमाफी झालेली नाहीये. पण यांना शेतकऱ्यांच्या काय व्यथा दिसतच नाहीये. अनेक महिला जे आहेत ते विधवा झालेले आहेत. मी अनेक लोकांच्या घरी गेलेले आहे, तिकडे आपण त्यांचा हाल बघितला तर असं वाटतो इथे कृषी मंत्री राहतो, असं कसं राहतो, त्याला काय यांच्याबद्दल काळजी नाहीये. कायद्या सुव्यवस्थेचा तेच प्रश्न, महिलांच्यावर अत्याचार चालूच आहे. कुठेही बघितलं तर महिलांवर अन्याय होतोय, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे. आता गुत्तेदारी सगळीकडे इतकी झालेली आहे की फक्त गुत्तेदाराचा फायदा कसा होऊ शकतो त्याप्रमाणे सगळं चालू आहे. म्हणूनच रोड जे आहे आमच्याकडचे ते बघितले पाहिजे कसे रस्ते आहेत. रस्ते असे आहे की खड्डा कुठे आहे आणि रस्ता कुठे आहे समजत नाही. एक नॅशनल हायवे आहे गंगाखेड ते परळीकडचा हायवे, त्याच्या पार्लमेंटमध्ये मी प्रश्न उपस्थित केला. रोड संपला सुद्धा नाही बांधणं, पण मागे या मोठे मोठे क्रॅक्स त्याच्यामध्ये निर्माण झालेले, त्याची इन्क्वायरी लावली तरी सुद्धा ती इन्क्वायरी मॅनेज करण्यात आली, थर्ड पार्टी इन्क्वायरी झाली, त्याच्यात सुद्धा त्यांनी सगळं काय व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं, ते थोडे थोडे क्रॅक्स भरून घेतले आणि संपले. रस्ते फुटतात, आपल्या एअरपोर्ट्सचे छत पडतात, तुम्ही सगळं वर्तमानपत्रात वाचत आहात. तर या पद्धतीचे सरकारला आता लोकांना नको असं वाटत आहे आणि म्हणून सरकार बदलण्याची भूमिका लोक घेत आहे. पवार साहेबांच्याकडे तर इतकी गर्दी झालेली आहे, दिल्ली असो मुंबई असो कुठेही पवार साहेब असले की लोकांना प्रवेश करण्यासाठी गर्दी करताना मी बघते आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी ही भूमिका स्वीकारली. मी आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आपली जागा घेते. धन्यवाद.